ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दगडूशेठ गणपतीला अकरा हजार आंब्यांचा महानैवेद्य. साडेतीन मुहूर्तापैकी एक असलेल्या अक्षय तृतीयेच्या मंगलदिनी दगडूशेठ गणपतीला अकरा हजार आंब्यांचा महानैवेद्य दाखवण्यात आला. गणरायाभोवती केलेली आंब्यांची आकर्षक आरास, मंदिरावर फुलांनी साकारलेल्या आंब्यांच्या प्रतिकृती, प्रवेशद्वारापासून गाभाऱ्यापर्यंत फुलांनी केलेली सजावट अशा मनोहारी वातावरणात स्वरा अभिषेकातून अक्षय तृतीयेच्या निमित्ताने गणरायाचरणी सेवा अर्पण करण्यात आली.
जय गणेश. आज अक्षय तृतीया श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये आज आंबा महोत्सव आहे. श्रींच्या चरणी अकरा हजार आंब्यांचा महानैवेद्य हा भक्तांच्या वतीने बाप्पांना अर्पण करण्यात आलेला आहे. आणि आज पहाटे चार ते सहा मंदिरामध्ये स्वराभिषेक हा संपन्न झाला. वेदश्री खाडीलकर ओक यांनी गणरायांची स्वरपूजा बांधली. या ठिकाणी विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन आज मंदिरामध्ये केलेलं आहे. पहाटेपासून भक्तांच्या रांगा लागलेल्या आहेत. आता अभिषेक सुरू आहेत. ब्रह्मणस्पती सुप्त अभिषेक बाप्पांना हा करण्यात आला. त्यानंतर गणेशाग आहेत. आणि आजची विशेषता म्हणजे गणपती बाप्पांचा विवाह सोहळा जो गाणपत्य संप्रदायामध्ये वर्णन केलेला आहे, शारदेश मंगलम, भगवान गणेश आणि देवी शारदा यांचा मंगल विवाह हा आजच्या अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर हा सांगितलेला आहे. आणि परंपरेनुसार हा साडे अकरा वाजता मंदिरामध्ये हा विवाह सोहळा संपन्न होणार आहे. त्यानंतर रात्री भारतीय वारकरी महिलांचे भजन या ठिकाणी उटीचं भजन होणार आहे. आणि दिवसभर गणपती बाप्पा आंब्यांच्या वनात बसून आपल्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी हे या ठिकाणी विराजमान झालेले आहेत. कृपया आपण सर्वांनी दर्शनाचा लाभ घ्यावा.